हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना माझी आंघोळ वगैरे झालेली आणि आता करणार आहे मी चहा. तर चला लगेचच लागते कामाला. मिस्टर तर काय सकाळीच गेले, तर किती 4-4:30 वाजता गेलेत. मी तर तेव्हा झोपेतच होते, उठून त्यांची त्यांनीच आंघोळ वगैरे केली आणि गेले. तेवढ्या सकाळी चहा पण पित नाही ती, कारण मळमळ होते मग नंतर एवढ्या सकाळी चहा पिल्यास. तर चला आता आम्ही पितो चहा. माझ्या आणि आबाची आंघोळ झाली, माहीला पण ठेवायचं आहे पाणी, तिला पण आंघोळ घालते आणि मग स्वयंपाकाला लागते.
तू काय करते? काय करते तू? सायकल खेळते? हम्म? होय, पोत्याला अडकाय लागले तिथं चाक. तू नीट धर, तू हँडलला धर तिथं. ती व्हिडिओ चालू आहे, काय नाही, नीट धर तू.
काय
गाणं लावते आता.
लाव लाव लाव, गाणं लाव आधी.
नाही का?
गाणं लाव ग माई.
ए ऐका ऐका, कसं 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 करते ती तोंड.
अरे
तर इथं आता झालाय चहा. तर मी आता करते स्वयंपाक. आणि स्वयंपाकामध्ये काय बनवलंय आज, बनवले म्हणजे बनवायला चालू आहे हिरव्या मुगाची भाजी, म्हणजे काय म्हणते त्याला, हिरवं मिरचू. गावाकडं अख्खे जे मूग असतात ना ओल्या शेंगातली, त्याची भाजी करतात. पण मी आता हिरव्या मुगाची, हिरव्या डाळीच्या मुगाची करायला लागले. आणि इकडं टाकलेला आहे भात, इथं पीठ मळून ठेवलंय, झाकून ठेवलंय, कारण की मुंग्या लागतात लगेचच, त्याच्यामुळे. तर चालू आहे माझा आता स्वयंपाक. आणि तुम्हाला दाखवलंच की मी स्वयंपाकामध्ये काय बनवते ते. मुगाच्या डाळीचं मिरचू बनवते, चपाती, भाजी आणि भात हे सगळं बनवते. चपाती मिस्टरांसाठी बनवते, पण मिस्टरांचं काय नक्की नाही, ते कधी येतील काय नाही ते, त्यांना 2-3 पण वाजू शकते संध्याकाळचे, कारण ते गेले आज लांब गेले शिक्रापूरला, तिकडून यायचं आणखीन काय त्यांचं म्हणजे लवकर येणार नाही आहेत, वेळ लागणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं की चपात्या पण करून घ्यावं लगेचच. आणि संध्याकाळी माही पण काय पटपट करू देत नाही, काय रडती, घे म्हणते मला, घेऊन बस म्हणते मला, आणि किंवा माझ्याजवळ बस म्हणते असं म्हणते, त्याच्यामुळं. आणि नंतर आम्हाला आज हे पण करायचं होतं, फराळ करंज्या वगैरे करावं म्हणायला लागले मी, कारण आता गौरी तर काय आता लक्ष्मी तर काय उद्या येणार आहेत. आपण इथं बसव जरी न म्हणजे इथं जरी लक्ष्मी नसल्यानं माझ्या तरी काय ते तांब्यावर तरी बसवू शकतो ना आपण, तर तसं बसवणार आहोत आम्ही. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि त्याच्यासाठी तयारी पण करायची होती, फराळ बनवायचं होतं, करंजी लाडू आणि आणखीन बघूत काय बनवता येईल ते. सध्या तरी आज विचार चालला आहे की करंजी बनवून घ्यावी म्हणून आज, आणि वेळ पण आहे तसाच म्हणलं, त्याच्यामुळं करून घ्यावं. बघूत आता काय होते ते, संध्याकाळीच फायनल होईल की आमची माही आता किती वेळ जागी राहते त्याच्यावर डिपेंड करते. तिनं जर लवकर झोपली तर मला कामाला लागता येईल लगेचच, आणि जर उशिरा 10-10:30 वाजता जर झोपली ना तर मग मला बाकीचे पण कामं असतात ना, त्याच्यामुळं जमत नाही मग.
बघूत आता संध्याकाळीच काय होते ते. आणि आता सासूबाई पण आहेत, त्या पण थोडंफार करू लागतीलच. स्वयंपाक खेती झाल्याच्या नंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो. आमच्या बिल्डिंगमध्येच ना गणपती बसवलेले आहेत, तर त्यांच्या इथं ना सत्यनारायणाची पूजा आणि गणपतीची पूजा होती. तर तिथं आम्हाला प्रसादाला बोलवलं होतं. आणि माहीला इथं पण किती वेळेस म्हणलं जे जे कर जे जे कर, पोरीनं केलीच नाही बाई, पोरगी कसली असली. तिथून प्रसाद वगैरे घेऊन आलो आणि नंतर संध्याकाळचे 11 वाजले होते. जेवण वगैरे केले होते. स्वयंपाक तर काय मी दुपारीच करून ठेवला होता, चपाती भाजी हे ती. मग मिस्टरांचा पण होता, त्याच्यामुळं स्वयंपाक उरलेला होता, त्याच्यामुळं तेच खाल्लं. आणि भांडी घेतली होती मी घासायला पिक्चर बघत बघत. आणि काय ते ते झाल्याच्या नंतर काय मला जमलंच नाही करंजी करायला, कारण आणि त्याचं हे पण करायचं आहे, काय ते बाकूर पण करायचं आहे, खोबरं पण घिसायचं आहे, ते पण करायचं राहिलेले, ते पण करावं म्हणलं, पण मला कंटाळा खूप जास्त आलेला होता, त्याच्यामुळे ते पण केलं नाही. तर उद्या उठून सगळं पहिलं तेच करावं लागणार आहे, खोबरं वगैरे किसणं सगळं आजच म्हणजे सगळं उद्याच करावं लागणार आहे. खोबरं काय ते करंजी लाडू बघूत आणखीन काय बनवता येते ते. एकदा पटपट पटपट भांडे घासून घेते आणि नंतर व्हिडिओ पण एडिट करावं लागणार आहे. माही पण आज लई उशिरा झोपली, 10 10:30 वाजले होते तिला झोपायला. उशिरा दुपारी तिने उशिरा झोपली का मग संध्याकाळी ती उशिरा झोपते. आज किती 3 3:30 वाजता झोपली होती ती पोरगी, 5 5:15 वाजता उठली, त्याच्यामुळे आज तिने उशिरा झोपली, नाहीतर किती 8 8:30 9पर्यंत तिने झोपून जाते. तर चला आता आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर चला मग भेटूत आपण पुढच्या एका अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.